Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अंजली, news twenty four सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. गॉसिप कल्लामध्ये पाहूयात मनोरंजन विश्वातील काही रंजक घडामोडी. अभिनेत्री अंकिता लोखंडे आणि अभिनेता विकी जैन यांच्यात बिग बॉसच्या घरात भांडणं झालीत. दोघेही रोज कोणत्या ना कोणत्या मुद्द्यावरून भांडताना दिसतात. नुकताच बिग बॉस सतरा या कार्यक्रमाचा एक प्रोमो सोशल मीडियावर व्हायरल झालाय. या प्रोमोमध्ये अंकिता आणि विकी यांच्यात मन्नारा चोप्रावरून भांडणं झालेली दिसत आहेत. रणबीर कपूरच्या ॲनिमल सिनेमाने बॉक्स ऑफिसवर सर्वात जास्त कमाई करत रेकॉर्ड ब्रेक केला होता. सिनेमातील अनेक पात्र गाजली होती. यासोबतच रणबीरच्या चुलत भावांच्या भूमिकेत दिसलेल्या शीख कलाकारांनीही प्रेक्षकांची मनं जिंकली. याच कलाकारांपैकी एक अभिनेता मनजोत सिंहने नुकताच एक व्हिडिओ पोस्ट केलाय. यामध्ये मनजोतने आत्महत्या करणाऱ्या एका मुलीला वाचवले. व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांनी त्याचं कौतुक केलंय. देवमाणूस, तुझ्यात जीव रंगला या आणि अशा अनेक मालिका रियालिटी शोच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला येत असलेली अभिनेत्री म्हणजे माधुरी पवार. उत्तम अभिनय शैली आणि नृत्य कौशल्याच्या जोरावर माधुरीने प्रेक्षकांच्या मनात हक्काचं स्थान निर्माण केले. परंतु माधुरीचा हा प्रवास सोपा नव्हता. अत्यंत गरीब कुटुंबातून माधुरी वर आली असून तिने तिच्या हिमतीवर तिचं सारं विश्व निर्माण केले. माधुरी आज मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्री म्हणून ओळखली जाते. दरम्यान आता तिने नवीन घर खरेदी केले आहे आणि या घराची झलक व्हिडिओ शेअर करून तिने दाखवली आहे. दोन हजार अठरामध्ये अजय देवगणच्या ब्लॉकबस्टर रेड सिनेमाने अनपेक्षितरित्या बॉक्स ऑफिसवर चांगला गल्ला कमवला होता. अजय देवगणने सिनेमात प्रमुख भूमिका साकारली होती. याशिवाय सौरभ शुक्ला सिनेमात खलनायकाच्या भूमिकेत होते. सिनेमातील रहस्यमयी कथानकाने प्रेक्षकांची चांगलीच पसंती मिळवली. आता रेडच्या पुढच्या भागाची घोषणा झाली आहे. अजय देवगण पुन्हा एकदा I R S Amay पटनायकाच्या भूमिकेत दिसणार आहे. अभिनेता दिग्दर्शक प्रसाद खांडेकरचा एकदा येऊन तर बघा हा चित्रपट काही दिवसांपूर्वी रिलीज झाला. आता एकदा येऊन तर बघा या चित्रपटानंतर प्रसाद खांडेकरच्या आगामी चित्रपटांची प्रेक्षक उत्सुकतेने वाट बघतायत. नुकताच प्रसादने एक खास व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केलाय. या व्हिडिओच्या माध्यमातून प्रसादनं त्याच्या नव्या चित्रपटाची घोषणा केली आहे. चित्रपटाच्या नावाची घोषणा झाली नसली तरी चित्रीकरणाला लवकरच सुरुवात होणार आहे. गॉसिप कल्लामध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.